जय भवानी जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका यूट्यूब चॅनल छावा शिवबाचा आलेलो आहोत पुन्हा एकदा लाईव्हला. चला तर बघूया. खूप दिवसाचा प्रवास आहे, स्ट्रगल आहे. अस्ती अस्ती कदम, आहिस्ते आहिस्ते कदम बढ़ाने का, बरोबर की नाही? झुलवा पालना पालना बाल शिवाजीचा, चंद्र कसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र कसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, झुलवा पालना बाल शिवाजीचा. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. तर नमस्कार मित्रांनो, या पटापट खूप दिवसांनी भेटीला आलेलो आहे आपल्या सर्वांचा लाडका यूट्यूब चॅनल छावा शिवबाचा विघ्नहर्ता किराणा स्टोअर. अहो कुठून? आम्ही मुंबईवरून दादा, आम्ही रायगडचे. तुम्ही कुठला बोलताय? विघ्नहर्ता विघ्नहर्ता किराणा स्टोअर. हो, झालं की जेवण? अहो कुठून? काय <laughs> खोटं बोलायचं नाही. नमस्कार नमस्कार मित्रांनो, नमस्कार विघ्नहर्ता दादा, लाईक केलं एक नंबर, धन्यवाद धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचा लाडका यूट्यूब चॅनल छावा शिवबाचा पुन्हा एकदा लाईव्हला आलेला आहे. आणि तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वतीपते, हर हर महादेव. आह विघ्नहर्ता किराणा स्टोअर जबरदस्त, छान छान लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद बंधू. आणि बोला, काय बोलता विशेष, कशा आहात? आपल्या सर्वांना माहिती आहे आपल्या लाईव्हला बरेचसे विषय असतात. अह, भारत एक कृषीप्रधान देश आहे, शेतीविषयक बरेचसे प्रश्न उत्तर असतात. त्याच्यानंतर जय जवान जय किसान, सुरक्षाकर्मी, सुरक्षा रक्षक, देशाचे आधारस्तंभ, चोवीस तास डोळ्यात अंजन घालून देशसेवा करत असणारे मिलिटरी आर्मी, सुरक्षाकर्मी आणि जवान, त्याच्यानंतर किसान, ज्यांच्यामुळे आपल्या ताटात भात भेटतं, जेवण भेटतं, अन्न भेटतं, त्यांच्यासाठी. हो हो संदेश दादा, हो हो क्या बात आहे संदेश दादा. YouTube I D kirana store, वा छान छान. किराणा स्टोअरचं दुकान आहे का आपलं?
विसरले होते चाललीच होता आपल्याला. अहो कुठून विचारलं होतं.
अहो कुठून? <laughs> लय भारी, लय भारी, लय भारी. ताईसाहेब तुमच्या जिंकलेले आहेत की
हम्म?
होम मिनिस्टर.
काय आलं? पाहिलं त्यांनी?
होम मिनिस्टर जिंकलेले आहेत तुमच्या ताईसाहेब. प्रथम क्रमांक आलेला आहे ताईसाहेबांचा होम मिनिस्टर आणि प्रथम क्रमांक पारितोषिक मिळालेला असल्या कारणाने आम्ही सगळे आनंदी आहोत.
ट्रॉफी आणि पैठणी
थोडेसे यूट्यूबवर व्हिडिओ टाकलेले आहेत. <laughs> बाकी बोला, काय चाललंय विशेष? दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा. वैभव लाडेकर दादा, बरीचशी मंडळी आहेत. आपले जयकुमार मुटकुले दादा, त्यांच्या फोनची पण कॉ रिंगटोन आहे, ती पण तशीच आहे. तो गाणं आहे ना, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
थांब दहा मिनिटं.
ओ जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए, प्रेम कोई हम आन न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की करुण कहानी, एक है चंदन एक है पानी, राम सिया राम सिया राम जय जय राम. हो, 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 हो.
दिल्लीमधल्या
तुझ्या माग मी फिरतो भोवऱ्यासारखा, तुझ्या माग मी फिरतो भोवऱ्यासारखा, पिल्लू चेहरा तुझा मोगऱ्यासारखा, पिल्लू चेहरा तुझा मोगऱ्यासारखा. <laughs> सो दुःखड मायला उंबऱ्यासारखा, ओ मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. नमस्कार नमस्कार. चला तर मग या पटापट लाईव्हला. कधी लाईव्ह कंटिन्यू असायची, थोडासा ब्रेक असतो, चालायचंच. झटपट पटापट.
हसते हसते पड़ जाएंगे ये भी रस्ते.
हो.
या तो मी चपाती खाना
खुशी मिले या गम बिछड़ेंगे ना हम,
सोबत बदलेंगे ना,
दुनिया चाहे बदलती रहे, हंसते हंसते कट जाए रस्ते, जिंदगी यूं ही चलती रहे.
लग गए रस्ते.
सागर डान्सर नमस्कार सागर दादा. आणि खरंच श्री गुरुदेव दत्त, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वतीपते, हर हर महादेव. नमस्कार ताई दादा, नमस्कार दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आणि सागर डान्सर दादा एक नंबर, तुमच्या स्टेटसला पण लय भारी डान्स असतात तो कडक का, एकच भारी, जगात भारी आमचं सागर डान्सर. श्री गुरुदेव दत्त दादा लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आणि तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वतीपते, हर हर महादेव. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजतो दात, आमची मराठ्याची जात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. झुलवा पालना पालना बाल शिवाजीचा, चंद्र कसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र कसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पालना पालना बाल शिवाजीचा. हम्म, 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 हम्म. श्री गुरुदेव दत्त दादा ताईसाहेब चपात्या बनवतायत मस्तपैकी गरमागरम
थंडीतून गरमागरम चपाती नहीं खाए तो क्या?
गरमागरम चपाती भाजी मस्तपैकी ताव मारायचा आणि जो झोपून जायचं, सकाळी मस्तपैकी उठायचं, पुन्हा दिवस दिनचर्या सुरू. बाकी काय बोलता सागर दांडा, सागर दादा, गुरुदेव दत्त दादा, तुमच्या सर्वांचं जेवण झालं का? संदेश दादा कशात? खूप बरं वाटलं. असती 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 माणसं येत आहेत, सोडत आहे. हम्म. हसते हसते कट जाए रस्ते,
नाही नाही,
जिंदगी यूं ही चलती रहे, खुशी मिले या गम, बिछड़ेंगे ना हम, ओ बदलेंगे ना हम, दुनिया चाहे बदलती रहे.
असं ते असं ते लवकर बदलेंगे.
ओ हो. बाकी काय बोलता, बोला कशात? आमचे जेवण साडेआठला. हो, तुम्ही लवकर जेवता बरोबर. आमचे जेवण उशीर असतं जरा, चालायचंच थोडं मागं पुढं होतो.
तुम्ही कामावरून किती वाजता येता हो?
कामावरून रात्री अकराला येतो,
त्याच्यानंतर जेवण.
त्याच्यानंतर जेवण. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ,
सागराचं जिरलं असेल, जेवायला या आमच्या लवकर.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ,
हम्म, चला उठा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो रे ईश्वर. बाकी बोला, कशात आपण सर्वजण? खूप दिवसांनी भेटलेला आहात.
मम्मी, भूक लागलाय.
चल बेटा, उठ, चल. असं झोपून जेवण होणार आहे का?
पुरामंदी माया त्यांच्या काल्या
मम्मी, भूक लागलाय.
तू उठा तिथला.
मेघवानी.
भूक लागलाय.
अ दत्त जयंतीला गाणगापूरला येणार का दादा?
रोल करून देऊ?
येऊ की दादा.
रोल रोल करून देऊ का चपाती?
दत्त जयंतीला गाणगापूर येऊ की.
तूप लावून
तुम्ही आहात का तिकडे?
तूप लावून जाऊ देऊ का चपाती गोल करून? पिल्लू.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
काय?
आम्ही पंढरपूरकर वा. पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा, विठ्ठल नामाची शाला भरली, विठ्ठल नामाची शाला भरली.
इकडे.
वा.
मम्मा बघा, शाळा शिकताना.
तान भूक हरली त्या पंढरपुरात, त्या पंढरपुरात काय वाजत गाजत सोन्याचं बासिंग.
आहा, लागलं की आता लगीन.
वाह, विठ्ठल भक्ती, मस्त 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 मस्त. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदांनाही नाही कळला, वेदांनाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखीतो, पुरंदराचा हा परमात्मा.
पुरंदर
नमस्कार.
वाणी दामाजी.
ओ हो, राकेश शिलकर, हा हाय बेटा, कशी आहेस? <laughs> आवाज छान आहे, धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद बंधू. तुमच्या सर्वांचे शुभाशीर्वाद आहेत आमच्या शिरावर. थोडंसं प्रॅक्टिस करायची असती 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 चालायचं पुढं पुढे. यूट्यूबवर कधी येतो कधी जातो लाईव्हला, रील बनवतो. तुमच्या सर्वांचा सपोर्ट असावा हीच इच्छा. पांडुरंगा पुढे, पांडुरंगा चरणी.
पंढरपूरला यायचं आहे दर्शन घ्यायला आम्हाला. खूप ठिकाणी फिरायचं आहे थोडंसं. दत्त दर्शनाला जायचं नि जायचं, आनंद मनात माझ्या मावेना ग मावेना, आनंद मनात माझ्या मावेना. पंढरपूरला आल्यावर लाईव्ह घ्या. ओके ओके, नक्कीच नक्कीच दादा,
मम्मी इकडे बॅक कर ना ते.
नक्कीच नक्कीच.
ते मन पण नाही ना.
अ मराठा वन मॅन शो नमस्कार. आमचे ऊर्जा स्रोत एकदम एनर्जेटिक मॅन, <laughs> आमचे आदर्श काकासाहेब, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आणि काकासाहेब, तुमच्या छोट्याशा बहिणी ताईसाहेब <laughs> होम मिनिस्टर जिंकलेले आहेत, ते एकदम जल्लोषात तुमच्या आशीर्वादाने. आणि जय शिवराय, जय शिवराय.
प्रथम क्रमांक
प्रथम क्रमांक पटकवलेला आहे मस्तपैकी, पैठणीचा मान, मुंबईची शान, पैठणीचा मान होम मिनिस्टर
पैठणीचा मान पैठ
मिळवलेला आहे. बरे, कसे आहेत काका तुम्ही? खूप बरं वाटलं काकांना तुम तुम्हाला लाईव्हला बघून. अ, काही हरकत नाही दादा, काका तुम्ही आलात हेच मोठं आहे, कारण आम्ही पण लाईव्ह नसते आपली जास्त, मध्ये आधी असते. मध्ये आधीमध्ये तसं टाईम मिळेल तसं, कारण कंटिन्यू नसतो आपण. पंधरा दिवसांनी, आठ दिवसांनी आलो तर आलो. पण खूप बरं वाटलं तुम्ही आलात, thank you मनापासून.
त्यांच्या कमेंट येत असतात ते बघून भारी वाटतंय.
नक्की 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 काका. तर आमच्याकडून, आमच्या दोघांकडून खूप खूप शुभेच्छा. आणि महाराजांचा आशीर्वाद आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जसा आम्हाला आशीर्वाद आहे तसं तुम्हालाही आशीर्वाद लाभू दे. तुमच्या प्रत्येक कामात यश मिळू दे, हीच आई जगदंबेची प्रार्थना करूया. श्री गुरुदेव दत्त. काका तब्येत ठीक आहे ना? एकदम टकाटक तब्येत बरोबर आहे. कामाचं सध्या जोरात चालू आहे ना. धरीला
पंढरीचा चोर
धरीला पंढरीचा चोर,
ला पंढरीचा चोर, गळा बांधूनी बांधून या दोरा, गळा बांधून या दोरा, धरीला पंढरीचा चोर.
गला बांधून या दोर, पंढरीचा चोर
हृदय बंदी खाना केला,
खाना केला,
हृदय बंदी खाना के
आता विठ्ठल कोंडियेला
कोंडियेला शक्ती केली.
दरजू.
बाकी काय बोलता दादा? काका काय झालं होतं, तब्येत बरी नव्हती का? दोन तासाने प्रत्येक बारीक व्हिडिओ चॅनल भाऊ. <laughs> काका एकदम कडक आहेत काका. <laughs> आ, ह्या वयात पण एनर्जी, तब्येत ठीक नसली तरी मी काम करत असतो, दादांना माहीत आहे. हो, नक्कीच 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 नक्कीच. आमचा छोटासा विठ्ठल छान गाणं गातो. हो ना. <laughs> गाणं मस्त गातो तो, आवाज पण भारी आहे, पोवाडा पण मस्त बोलतो. छत्रपती शिवाजी महाराजांची गाणे खूप आवडतात त्याला. झुलवा पालना पालना बाल शिवाजीचा.
एकदाच लावता.
श्री गुरुदेव दत्त. मला पण काका म्हणतात, मला वाटलं तुम्ही मला म्हणता हो. <laughs> अ, बाकी बोला, काय बोलता विशेष?
ते काका, ते काका.
कसे आहेत आपण सर्वजण? काका कसे आहेत? तब्येत वगैरे कशी आहे? सो हम्म. पुणेकर काका, काका तुम्हालाच बोलतायत ते, तुमच्या तब्येतीबद्दल विचारतायत. मला ते दादासाहेब आणि ताईसाहेब बोलतात पुणेकर काका. हो जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए, प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की करुण कहानी, एक है चंदन एक है पानी, राम सिया राम सिया राम जय जय राम. आ, बाय दादा. नक्कीच नक्कीच दादा, तुम्ही आलात खूप बरं वाटलं काका साहेब. तुमची शुभाशीर्वाद आमच्या शिरावर असू द्या. माऊली आहे काका नितीन कदम इलेवन फिफ्टी फाय. <laughs> नक्कीच नक्कीच नक्कीच. हु, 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 हु. अच्छा माऊली दादा येतोय. नितीन कदम दादा नमस्कार. मला खूप बोलायचं आहे तुमच्याशी. भरपूर लोकांनी मला धोका दिला, तुम्हाला माहिती कोण? अरे देवा. अच्छा माऊली येतोय. नक्कीच नक्कीच नक्कीच. शुभरात्री शुभरात्री. बाय दादा. शुभरात्री काका, शुभरात्री. जिंदगी एक सफर है सुहाना, यह कल क्या हो किसने जाना.
अरे भले रे भले रे भले रे भले रे.
भले रे भले.
अरे भले, चल उठ, चल पाणी प्यायचं.
अ, माऊली दादांना ओळखतो दादा, धन्यवाद माऊली दादा. नमस्कार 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 नमस्कार. शुभरात्री काका, शुभरात्री. चला आता आम्ही पण जेवून घेतो काय. आपल्या सर्वांची तिघांची जरी भेट झाली, आमचे गुरुवर्य ऊर्जा स्रोत भेटले, बस झाला आम्हाला. अजून काय पाहिजे? आमचे गुरुदेव दत्त काका भेटले, छान छान. माऊली पांडुरंग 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 पांडुरंग, मी पतंग तुझ्या हाती धागा. अ, नितीन कदम दादा मला खरंच भेटा, मी कॉल करा, कुठला पण फोन नंबर द्या, तुम्हाला माहिती आहे कुठून घ्यायचं ते. Yes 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 yes, नक्कीच नक्कीच करा, कॉन्टॅक्ट करा काकांना. हं, पण काका तुमचे रील एकदम जबरदस्त असतात, जबरदस्त, तोड नाही तुमच्या रीलला.
ते आर के दादांचा पण करू शकतो ना?
अ, मी फोन करतो काका, नक्की नक्की करा फोन. हम्म. चला बाय बाय मित्रांनो, भेटूया उद्याच्या लाईव्हला. टेक केअर, काळजी घ्या. जय शिवराय. आह, माऊली दादा नंबर आहे काकांचा ना, कॉन्टॅक्ट करा काकांना. अ, चला दादा मला आता थांबता नाही, खूप आठवणी ताज्या झाल्या, दादांना भेटू. धन्यवाद धन्यवाद, बाय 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 बाय. काळजी घ्या, चला टेक केअर.